मित्र नमस्कार, मी Prashant Patil. आज आपण पाहणार आहोत की भारतातील हॅम रेडिओसाठी कोणत्या फ्रिक्वेन्सीज रिझर्व आहेत. आपण मराठीमध्ये चॅट जी पी टीला विचारू. यामध्ये बघा, भारतातील हॅम रेडिओसाठी वायरलेस प्लॅनिंग अँड कोऑर्डिनेशन म्हणजे W P C wing G department of telecommunication ची आहे, त्यांनी काही फ्रिक्वेन्सीज आरक्षित केलेल्या आहेत. त्याच्यात भारतात हॅम रेडिओसाठी खालील या उपलब्ध फ्रिक्वेन्सी आणि बँड आहेत. <clears throat> हे बघा, एकशे साठ मीटर म्हणजे <clears throat> याच्या फ्रिक्वेन्सीमध्ये one point one point one point eight one zero to one point eight five zero, अगदी शॉर्ट शॉर्ट <clears throat> range आहे मेगाहर्ट्स. त्याच्यानंतर एटी मीटर्स बँडवरती three point five hundred to three point seven hundred megahertz. त्याच्यानंतर फोर्टी मीटर्स बँडवरती seven seven megahertz to seven point two hundred megahertz. त्याच्यानंतर थर्टी मीटर बँडवरती hundred te ten to ten point hundred to ten point one fifty megahertz. आता टेन ह्या थर्टी मीटर बँडच्या जर आपण टेन मेगाहर्ट्सवरती कोणताही रेडिओ चॅनेल, म्हणजे जो रेडिओ चॅनेल टेन मेगाहर्ट्स फ्रिक्वेन्सीवरती स्कॅन होतो किंवा ट्यून करू शकता, त्या रेडिओवरती जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला युनिव्हर्सल कोऑर्डिनेटेड टाईम प्रत्येक मिनटाला प्रसारित केलं जातं, जे अर्थात ॲटोमॅटेड असतं. म्हणजे ॲटोमॅटेड सिस्टीम्स स्पीच म स्पीचमध्ये युनिव्हर्सल टाईम ब्रॉडकास्ट करत असतात. त्याच्यानंतर ट्वेंटी मीटर बँडवरती fourteen fourteen megahertz to fourteen point three five zero megahertz, म्हणजे प्रत्येक प्रत्येक बँडवरती प्र एक ठराविक ठराविक फ्रिक्वेन्सी रेंज हॅम रेडिओसाठी उपलब्ध केलेली आहे. सतरा मीटर बँडवरती अठरा पॉईंट झिरो सिक्स झिरो अडुसष्ट किंवा eighteen point zero sixty eight to eighteen point one sixty sixty eight. त्याच्यानंतर पंधरा मीटरवरती एकवीस एकवीस ते एकवीस पॉईंट चारशे पन्नास मेगाहर्ट्स, बारा मीटरवरती चोवीस पॉईंट आठशे नव्वद ते चोवीस पॉईंट नऊशे नव्वद मेगाहर्ट्स, दहा मीटरवरती अठ्ठावीस ते एकोणतीस पॉईंट सातशे, सहा मीटरवरती पन्नास ते चोपन्न मेगाहर्ट्स. त्याच्यानंतर दोन मीटरवरती <clears throat> जास्त करून शॉर्ट रेंजसाठी हॅम ऑपरेटर्स या रेंजेस वापरतात. हा U V H F band आहे, टू मीटर बँड एकशे चव्वेचाळीस ते एकशे शेहेचाळीस मेगाहर्ट्स आणि त्याच्यानंतर U H F band ultra high frequency चारशे चौतीस ते चारशे अडतीस किंवा चारशे छत्तीस अशी ही रिझर्व फ्रिक्वेन्सीज आहेत हॅम रेडिओसाठी. आता या बँड्समध्ये C W S S B म्हणजे continuous wave, single side band, F M, A M हे मॉड <clears throat> मॉड्युलेशन्स आहेत. डिजिटल मोड्स म्हणजे F F A T, R T T Y, P S K thirty one, D M R आदी वापर वापरता येतात. <clears throat> भारतात एकशे चव्वेचाळीस ते एकशे सेहेचाळीस मेगाहर्ट्स हा सर्वाधिक लोक लोकप्रिय आणि हॅम ऑपरेटर्ससाठी एफ एम आणि डिजिटल मोडमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो. ह्या फ्रिक्वेन्सी डब्ल्यू पी सी आणि I T U म्हणजे इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियनच्या नियमानुसार बदलू शकतात, म्हणजे त्या बदलू शकतात. अशा प्रकारे ह्या या फ्रिक्वेन्सीज फक्त हॅम रेडिओसाठी उपलब्ध असतात. याचा वापर कोणतेही बिझनेस करू शकत नाही किंवा कोणताही गव्हर्मेंट विदा म्हणजे गव्हर्मेंट कोणत्या अथॉरिटीज वापरत आहेत, कारण त्यांच्यासाठी जो बँड असतो किंवा ज्या फ्रिक्वेन्सीज असतात त्या वेगळ्या अलॉटमेंट असतं त्यांच्या फ्रिक् त्यांच्यासाठी ते वापरू शकतात, कारण ते प्रायमरी युजर्स असतात. इमर्जन्सीमध्ये वगैरे ह्या फ्रिक्वेन्सीज गव्हर्मेंट किंवा कन्सर्न ऑथॉरिटीज वापरू शकतात, ते प्रायमरी युजर्स असतात. पण हॅम ऑपरेटर हे सेकंडरी युजर्स असतात. तरी डे टू डे क कम्युनिकेशनसाठी गव्हर्मेंट असेल किंवा कोणताही बिझनेस असेल, बिझनेस पर्पजसाठी या गोष्ट या हॅम रेडिओसाठी ज्या रिझर्व फ्रिक्वेन्सीज आहेत त्या वापरात येत नाहीत.